आम्ही आलो कोल्हापूरहून.
ओके.
त्याचा जात अबलक.
अबलक जात.
अबलक जात, काळा पंच कल्याण आहे, तांबडा पंच कल्याण आहे, ह्याला तीन कलर आहे.
ओके.
हा, ह्या घोड्याला तीन पंच आणि ह्याला देवमन आहे. खास म्हणजे या घोड्या वैशिष्ट्य म्हणजे हा देवमन, हा देवमन असा सहसा भेटत नाही.
ओके. हा.
हा म्हणजे चूप घोडा असा.
हा.
हा जे आहे की ना हा.
देवमन.
हा देवमन. या अशी घोडे सहसा भेटत नाही, कुठेही भेटत नाही.
देवमन म्हणजे हे आपल्याला अशी वळ कुठेही भेटत नाही, ही खासियत आहे. एकदम वळ म्हणजे ही सगळ्या घोड्यांना नाही आहे.
हा मोठा चांगल्या घोड्या नाही.
हा काटेवाडी घोडा, हा लोकरामध्ये येतो, गुलाबी लोकरा. सत्तेज कृषी 2023चा मानकरी, 2024चा.
ओके.
आपल्याकडे तो एक आबलक म्हणून आहे घोडा, श्यामकर्णमध्ये येतो तो.
श्याम करणं. ओके.
2019 पासूनचा जे विनर होतो ना, म्हणजे प्रत्येक प्रदर्शनचा तो विनर तो आहे.
आणि त्याचे कान वगैरे आपण बघितलं तर त्याचं खूप सुंदर दिसतंय. त्याचा म्हणजे थोडा इतिहास वगैरे काय आहे?
इतिहास वगैरे म्हणजे जे अर्जुनाच्या रथाला जे अर्जुन ज्यावेळी युद्धाला गेले त्यावेळी ते 7 घोडे होते ना त्याला, त्या 7 मधला एक प्रकारचा हा घोडा म्हटला जातो श्यामकर्णमध्ये.
ओके. ओके. श्याम कर्ण.
श्यामकर्ण म्हणजे हा घोडा कशावरून ओळखायचा की ज्या घोड्याचे 2 कान काळे किंवा 2 कान लाल आणि इतर कलर वेगळा, त्याला श्यामकर्ण घोडा म्हटला जातो. आम्ही कोल्हापूरहून आलो.
आज प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आणि ह्या ठिकाणी प्रदर्शनाला दुर्मिळ जातीचे वेगवेगळे प्राणी आले. अगदी कोंबड्यांपासून तर घोडा, reda, त्यानंतर ससे असे वेगवेगळे पाळीव प्राणी या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. आणि बैलाबरोबर प्रत्येक जण फोटो काढण्यासाठी झुसतोय, कारण की हा बैल जरी दिसायला एकदम उंच वगैरे असला तरी सुद्धा शांत आहे. टेबल ठेवला, त्या टेबलावरती हा उभा राहिलाय. गोसाकी जातीचा हा वळू आहे आणि हे मालक आहे तिथे.
कोल्हापूरहून या ठिकाणी प्रदर्शनासाठी आलेलो आहोत. हा आहे कोसा खिलारचा बैल. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा तिकोंडी राजाची पैदास आहे आणि हा आता सध्या 4 दाते आहे. तर प्रामुख्याने या ब्रीडची पैदाशी महाराष्ट्रामध्ये पळवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. कारण कोसा खिलारी जात अशी आहे की महाराष्ट्रामध्ये या क्षेत्राचा पळवण्यासाठी जास्त उपयोग केला जातो. तसंच आम्ही याचा आता ब्रीडिंगसाठी व लाकूड शर्यतीसाठी उपयोग करतो. हे अनेक प्रदर्शनामध्ये घवघवीत असे यश प्राप्त केलेले आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये आता हा बैल फेमस आहे. कोसा खिलारी जात अशी आहे की पूर्णपणे राखड आणि ताकदीची असते, कणकर आणि घट्ट असते.
गट्टा.
त्यामुळं प्रामुख्याने या बैलांचा वापर जास्तीत जास्त शर्यतीसाठी केला जातो.
आणि मी एवढं बघतोय की एवढं मारायला वगैरे येत नाही, शांत बैल आहे, ही खासियत आहे मला वाटतंय.
यांचं कसं असतं, लहानपणापासून आपण जसं हँडल करतो त्या पद्धतीने हँडल होतो.
हा जो reda आहे तो मुरा जातीचा आहे आणि याचं वय आहे ते 3 वर्ष 8 महिने. दापोलीवरून हा reda घेऊन आलेत, केळशी गावावरून. आणि ह्या कृषी महोत्सवामध्ये वेगवेगळे रेडे आहेत. त्या बाजूला आपण reda बघितला ना, हा reda, तर हा जवळजवळ याचं वजन 1000 किलो वजन आहे. याचं वय आहे ते 3 वर्ष 6 महिने आहे. हा जाफरा जातीचा आहे. प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोंबडे सुद्धा आहेत आणि जवळजवळ 4, 4.5 ते 5 किलोचे कोंबडे आहेत आणि ह्याची प्राईस आहे ती जवळजवळ 25,000 रुपये इथे त्यांनी लिहिले आहे. तर इकडे सुद्धा एक कोंबडीची जात आहे, ती बघितली तर खूपच सुंदर आहे दिसायला. ही जी कोंबड्याची जात आहे ती फेवरॉल सुसेक्स चिकन म्हणून आहे आणि याचं वजन आहे ते 4.5 किलोपर्यंत आहे आणि याची प्राईस आहे ती जवळजवळ 6,000 आहे. त्यानंतर हा आहे तो शामो असेल म्हणून जात आहे कोंबड्याची आणि याची 25,000 ते 12,000 पर्यंत प्राईस आहे आणि जवळजवळ 5 किलोचा हा कोंबडा आहे. असे भले मोठे कोंबडे इथे खूप मोठ्या प्रमाणावरती व्हरायटीमध्ये इथे कोंबड्या, त्यानंतर कोंबडे सुद्धा आहेत. तर हा बोकड खूप रागीट आहे. आता पब्लिक ज्या वेळेला इकडे जवळ जात होती बघायला त्यावेळेला एकदम उडी मारला जोरात. शिंग बघितली तर शिंग सुद्धा अशी पूर्ण पीळ घातली आहे शिंगाने. हे शिंग तुटलंय का?
झाली होती ना, तरी त्याचे शिंग हे थोडं डॅमेज झालं.
हा, Okay okay. किती?
आम्ही काने पिंपलीमध्ये आमचा फार्म आहे, तिथून आम्ही आलेलो आहे बोकड घेऊन. आता आपल्या जवळ बर्बरी जातीचा बोकड आहे, बँटम जातीचा बोकड आहे, कोटा जातीचा बोकड आहे, तो सानियन आहे आणि ती बकरी आहे.
ओके, तो सानियन आहे. सानियन दिसायला म्हणजे एकदम रेखीव आहेत त्याची शिंग वगैरे.
युनिक असतो दिसायला. त्यांचे शिंग म्हणजे कसे ज्यांना आवडी असेल बकऱ्यांचं हे असतो, शौक असतो, त्यांच्यासाठी पालाय बिलायसाठी ते बरे आहेत बकऱ्या.
आणि सानियन जातीचा साधारण कुठे होतो हा बोकड जास्त? आपल्या ह्या बाजूला होत नाही ना?
आपल्या बाजूला होता, आता हा आपल्या फार्मचाच झालेला आहे. हा पिलू फार्मचा 8 महिन्याचा पिलू आहे तो आता आपला.
आणि हा जो बोकड आहे तो तुमच्या फार्ममधला सर्वात मोठा बोकड आहे का? हा जो समोर बोकड आहे तो कोटा जातीचा आहे आणि ह्याचं वजन 90 किलोपर्यंत वजन आहे आणि हे काने पिंपळीमधून आलेत आणि काने पिंपळीमध्येच यांचा फार्म सुद्धा आहे. आणि आज बघितलं तर शेवटचा आणि तिसरा दिवस आहे कृषी महोत्सवाचा. खूप मोठ्या प्रमाणावरती हजेरी लावतात आणि त्या बाजूला आपल्याला भरपूर पब्लिक दिसतंय ना, त्या ठिकाणी cat show चालू आहे आणि चिपळूणकर कॅट शोचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर इकडे प्राणी बघण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती चिपळूणकरांनी हजेरी लावली. प्रदर्शनामध्ये ही जी म्हैस आहे ना, हिची खासियत म्हणजे हिची शिंगची लांबी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसत नाहीये. जवळजवळ हिची जी शिंग आहेत ती जवळजवळ 6.5 ते 7 फुटापर्यंतची शिंग आहेत. प्रदर्शनामध्ये हा जो घोडा आहे ना तो खूपच दिसायला सुंदर आहे आणि या ठिकाणी प्रत्येक जण फोटो काढण्यासाठी प्रयत्न करतोय. तुम्ही कुठून आला? चिंचघरी. आणि मग आपला कुठच्या जातीचा बैल हा? कुठच्या जातीचा आहे? खिल्लारी जात. आणि ह्याची खरेदीला वगैरे जातो की शर्यतीला? शर्यतीसाठी खास आहे. वेगवेगळे प्राणी आहेत आणि हा बोकड आहे तो दिसायला खूप सुंदर आहे. त्याप्रमाणे हा बोकड आहे जवळजवळ 90 ते 110 किलोपर्यंत वजन आहे. तर इथे सश्याची पिल्लं सुद्धा आलेली आहेत प्रदर्शनामध्ये. आपण बघितलं तर व्हाईट कलर असेल, ब्लॅक कलर असेल, त्यानंतर ब्राऊन कलरचे असे वेगवेगळे ससे आहेत. आणि त्यानंतर इकडे जवळजवळ 5 किलो, त्यानंतर 4 किलोपर्यंतचे मोठे मोठे कोंबडे सुद्धा इथं आलेले आहेत. वरती कृषी महोत्सवाला चिपळूणकरांनी गर्दी केली.
तिसऱ्या दिवशी चिपळूणकरांनी तर खूपच गर्दी केली आहे आणि त्या बाजूला आपल्याला गर्दी दिसते ना, तिकडे cat show चालू आहे. तर cat show बघायला आपण जाऊया. चिपळूणकरच आपले मांजर घेऊन आलेत शो करायला.
आपण चार टेबल ठेवलेले आहेत, तर आपण त्या चारही टेबलावरती आपले जे कॅट्स आहेत त्यांचा कॅटवॉक आपण पाहणार आहोत आणि त्याच्यातूनच आपण चिपळूणकरांचं असणार मनोरंजन या ठिकाणी आपण करत आहोत. त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. जरा टाळ्या होत जाऊ द्या. आपल्या रिहानाताई चिपळूणच्या माजी नगराध्यक्ष परिषद मेल या ठिकाणी आपला प्रवर्तक आमच्या स्वप्ना मॅडम त्यांच्या श्रेयस बोराडे. जरा टाळ्या होऊन जाऊ दे गोल्डीसाठी. फक्त 15 स्पर्धक आहेत. इथं गोल्डी येते, गोल्डी, क्या बात आहे, टायगर स्टाईल गोल्डी, एकदम जबरदस्त असं पोझिंग देताना गोल्डी या ठिकाणी आपण पाहतोय. अत्यंत लक्षवेधी अशी कॅट्स या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाहायला मिळेल आपल्याला. जर लुसीसाठी टाळ्या वाजवल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला एक वेगळेपण जाणवणार आहेत, काही शंका नाही. अथर्व त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न जरूर करतोय. एक सुंदर असं पोझिंग तिच्या माध्यमातून आपण अनुभवतोय. आमचे सगळे कॅमेरामन रेडी आहेत.